नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत. राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेच्या माध्यमातून चौतीस हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक कर्जमाफीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्धार. संसदेचं पावसाळी अधिवेशन सतरा जुलै ते अकरा ऑगस्ट दरम्यान. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात कार्यक्रमाद्वारे उद्या साधणार देशवासियांशी संवाद. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेले जवान संदीप जाधव आणि सावन माने यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. भारताच्या के श्रीकांतची ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. जागतिक हॉकी लीग सेमीफायनलमध्ये भारतानं पाकिस्तानचा सहा विरुद्ध एक गोलनं उडवला धुव्वा. आणि आयसीसी जागतिक महिला क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत भारताचं इंग्लंडसमोर दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारा देशाच्या इतिहासातला सर्वात मोठ्या कर्जमाफीचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केला. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेमुळे राज्यातल्या बळीराजा निश्चितच सुखावेल.
राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारी चौतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केली. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेअंतर्गत दीड लाख रुपयांपर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यानं नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जांचं पुनर्गठन केलं आहे अशा उर्वरित सहा लाख शेतकऱ्यांचं पीक कर्ज तसंच मध्यम मुदतीचं कर्जही माफ करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज कृषी सम्मान योजना के नाम से ये योजना तैयार की गई है. कुल मिलाकर नवासी लाख किसानों को, नवासी लाख किसानों को इसमें चौंतीस हजार करोड़ का फायदा होगा.
अपने आप में ये बहुत बड़ी योजना है जिसमें डेढ़ लाख तक जिनका कर्जा है वो पूरा कर्जा हम माफ कर रहे हैं.
नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के एवढं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येईल. या अनुदानाची कमाल मर्यादा पंचवीस हजार रुपये असेल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्जाचा भरणा करतील त्यांच्या बँक खात्यात तात्काळ अनुदान जमा केलं जाईल.
जो बचे हुए किसान हैं ओवरड्यू, उनके लिए डेढ़ लाख तक की ओ टी एस की योजना हमने लाई है और जो नियमित रूप से भरने वाले किसान हैं उनको भी पच्चीस परसेंट या अधिकतम पच्चीस हजार तक अनुदान के रूप में देने का फैसला ये राज्य सरकार ने किया है. और देश की सबसे बड़ी किसानों को मदद की योजना आज महाराष्ट्र की सरकार ने घोषित की है.
एवढी मोठी कर्जमाफी दिल्यानंतर सरकारी तिजोरीवर निश्चितच ताण येणार आहे. या कर्जमाफीमुळे राज्याच्या तिजोरीवर सुमारे चौतीस हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. वित्तीय तूट मर्यादित राहावी यासाठी काही कामांवर मर्यादाही येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. आंध्र प्रदेश आणि तेलंगण राज्याप्रमाणेच बँकांशी चर्चा करून हप्त्यांसंदर्भात निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं. कर्जमाफी करताना घोटाळे होणार नाहीत यासाठी काटेकोरपणे देखरेख ठेवली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितलं. कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाही यासाठी शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा सरकारचा सातत्यपूर्ण प्रयत्न सुरूच राहील असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी मंत्री, सरकारी सेवेतील प्रथम श्रेणी अधिकारी, व्यापारी, व्हॅटला पात्र असणारे तसंच आयकर भरणाऱ्या व्यक्तींना या कर्जमाफीतून वगळण्यात आलं आहे. या निर्णयाला राजकीय स्वरूप न देता त्याचं स्वागत करून अंमलबजावणीसाठी सर्व संबंधितांनी सहकार्य करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. या कर्जमाफीसाठी राज्यातले भाजपाचे मंत्री आणि आमदार एक महिन्याचं वेतन देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली.
राज्य सरकारनं आज जाहीर केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेनं राज्यातल्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या या काही प्रतिक्रिया.
सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचं सर्व मंत्रिमंडळ यांनी जो महाराष्ट्रात जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता, जो कळवळीचा प्रश्न होता, तो आज मार्गी लावला.
महाराष्ट्र सरकारने दीड लाखापर्यंत सरसकट कर्ज माफी दिली, त्यामुळे शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी हा आनंदित झालेला आहे.
पेरणी करता आता ते उत्साहित झाले आणि बी बियाणे घेऊन आपली सर्व शेती पेरण्याच्या तयारीत आता शेतकरी आनंदात आहे.
आपल्या तीन राष्ट्रांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पोर्तुगालची राजधानी लिस्बन इथं पोहोचले. त्यानंतर लगेचच त्यांनी पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये सध्या विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा सुरू आहे. पोर्तुगाल भेटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी वॉशिंग्टन डीसी इथं रवाना होतील. या भेटीत ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतील. या दोन नेत्यांची ही पहिलीच भेट आहे. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नेदरलँडला रवाना होतील. चार दिवसांच्या या दौऱ्यानंतर पंतप्रधान अठ्ठावीस जूनला मायदेशी परततील. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या सतरा जुलैपासून सुरू होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीनं आज हा निर्णय जाहीर केला. हे अधिवेशन अकरा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधणार आहेत. कार्यक्रमाचा हा तेहतीसावा भाग असणार आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्यानंतर लगेचच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषेतला अनुवाद प्रसारित होईल. प्रादेशिक भाषेतला अनुवाद उद्या रात्री आठ वाजता पुन्हा प्रसारित करण्यात येईल. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या हल्ल्यात शहीद झालेले औरंगाबाद जिल्ह्यातले नाईक संदीप जाधव यांच्या पार्थिवावर आज सकाळी केळगाव इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. संदीप जाधव अमर रहे अशा घोषणा देत गावकऱ्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. सैन्य दलातर्फे हवेत बंदुकीच्या फैरी झाडत शहीद संदीप जाधव यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार अब्दुल सत्तार यांच्यासह लष्करी अधिकाऱ्यांनी शहीद जाधव यांना श्रद्धांजली वाहिली.
कोल्हापूरमध्ये गोगवे या गावी शोकाकुल वातावरणात शहीद सावन माने यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्कर आणि पोलिसांकडून हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडत शहीद माने यांना मानवंदना देण्यात आली. समाज कल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे, आमदार अमल महाडिक, सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासह विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी यावेळी श्रद्धांजली वाहिली. काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगत गस्त घालताना पाकिस्तानच्या बॅट या सीमाकृती दलानं केलेल्या हल्ल्यात भारतीय सैन्याचे हे दोन जवान शहीद झाले. बॅडमिंटनपटू के श्रीकांतनं आज ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. श्रीकांतनं चौथ्या मानांकित चीनच्या शी युकीवर एकवीस दहा एकवीस चौदा असा सरळ गेममध्ये विजय मिळवला. श्रीकांत सलग तिसऱ्यांदा खुल्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे. सिंगापूर स्पर्धेत श्रीकांतचा पराभव झाला होता, तर इंडोनेशिया खुल्या स्पर्धेचं विजेतेपद त्यानं पटकावलं. ही स्पर्धा जिंकणारा तो पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू ठरला आहे. जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या आज पाचव्या ते आठव्या स्थानासाठी झालेल्या लढतीत भारतानं पाकिस्तानचा सहा विरुद्ध एक गोलनं धोवा उडवला. भारतातर्फे रमणदीप सिंगनं दोन गोल झळकावले, तर तलविंदर सिंग, आकाशदीप सिंग, हरमनप्रीत सिंग आणि मनदीप सिंग यांनी प्रत्येकी एक गोल केला. पाचव्या आणि सहाव्या स्थानासाठी आता भारताची लढत कॅनडाशी होईल. आयसीसी महिला जागतिक क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आहे. आज प्रथम फलंदाजी करताना शहाऐंशी धावा करणारी पूनम राऊत आणि नव्वद धावांची धडाकेबाज खेळी करणारी स्मृती मंधना यांच्यामुळे भारताच्या डावाला आकार आला. कर्णधार मिताली राजनं एकाहत्तर धावा करत धावसंख्येत महत्त्वाची भर घातली. पन्नास षटकात भारताच्या तीन बाद दोनशे एक्क्याऐंशी धावा झाल्या. हवामान. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून उस्मानाबाद आणि बुलडाण्यात रिमझिम पावसानं हजेरी लावली आहे. येत्या चोवीस तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस, किमान सत्तावीस, नागपूर सदतीस आणि चोवीस, पुणे तीस आणि चोवीस, औरंगाबाद तीस आणि तेवीस, नाशिक पंचवीस आणि बावीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि तेवीस, रत्नागिरी एकतीस आणि पंचवीस, सोलापूर पस्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल सदोतीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेच्या माध्यमातून चौतीस हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक कर्जमाफीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्धार. संसदेचं पावसाळी अधिवेशन सतरा जुलै ते अकरा ऑगस्ट दरम्यान. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात कार्यक्रमाद्वारे उद्या साधणार देशवासियांशी संवाद. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेले जवान संदीप जाधव आणि सावन माने यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. भारताच्या के श्रीकांतची ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. जागतिक हॉकी लीग सेमीफायनलमध्ये भारतानं पाकिस्तानचा सहा विरुद्ध एक गोलनं उडवला धुव्वा. आणि आयसीसी जागतिक महिला क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत भारताचं इंग्लंडसमोर दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यात आणि देशात प्रसूतीसाठी सिझेरियन शस्त्रक्रियांच्या संख्येत दिवसेंदिवस लक्षणीय वाढ होत आहे. आरोग्य विभागासमोर ही एक चिंतेची आणि चिंतनाची बाब आहे. या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ डॉक्टर गीता बलसारकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.